विठू, हा समाज म्हणजे एक महासागरच आहे आणि त्यात वावरणारी माणसं म्हणजे महासागरात जलक्रीडा करणारी लहान मोठे मासे. जलक्रीडा करता करता एखाद्या मासळीचं छोटंसं पिल्लू खेळत खेळत आपल्या आईपासून दुरावतं ना, ते कायमचं, तेव्हा त्याचा जास्त संबंध येतो तो इतर माशांशी आणि अथांग पसरलेल्या सागराच्या पाण्याशी. कधी हे पाणी त्याला आपल्या प्रवाहाबरोबर चालायला लावतं, तर कधी स्वतःचा भोवरा करून त्यात त्याला गोल गोल फिरायला लावतं. कधी कधी मजा म्हणून उंच लाटेवर घेऊन जातं आणि त्याच्या कवळ्या वयाचा विचार न करता त्याला क्षणात किनाऱ्यावर आणून सोडतं. म्हणजे त्याला जीवन देणारं पाणी आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त करणारं पाणी. असंच असतं माणसांचं. मायेनं पाठीवरून फिरणारा आईचा हात आणि वडिलांचं छत्र जेव्हा नाहीसं होतं ना, तेव्हा या मासळीच्या पिल्लासारखीच गत करतो हा समाज. या मासळीच्या पिल्लासारखीच गत करतो हा समाज.